पंढरपूर येथे धनगर ST आरक्षणाच्या प्रश्नावरती आपल्या समाज बांधवांनी आमरण उपोषण सुरू केलेलं आहे आणि या आमरण उपोषणामध्ये ज्यांनी कोल्हापुरातल्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर याच प्रश्नावरती सलग 9 दिवस आमरण उपोषण केलं होतं आणि त्याची दखल महाराष्ट्र सरकारने घेतली होती. सरकारच्या पायाखालची अक्षरशः वाळू सरकली होती. ते आंदोलन करते आरक्षण लढाईचे गाडे अभ्यासक माननीय डॉक्टर श्री ईश्वर यमगर आत्ता आपल्यासोबत आहेत. ते देखील या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांच्याकडून या लढाई संदर्भातली अधिक माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्याचबरोबर माझ्याबरोबर श्री प्रदीप खोत आहेत, जे इचलकरंजीहून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांची देखील आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत. डॉक्टर साहेब, काय सांगाल तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी आणि प्रशासनानं जे आश्वासन दिलं होतं, त्यानंतर तुम्ही जे आंदोलन उभा केलं होतं ते तात्पुरतं स्थगित केलं होतं. या ठिकाणी तुम्ही हे आंदोलन पुन्हा सुरू केलेलं आहे का?
पहा, आपण कोल्हापूर जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आपण अमरण उपोषण सुरू केलेलं होतं, कारण आपल्याला 2014ला तात्काळ जे तात्कालीन भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष होते देवेंद्रजी फडणवीस, त्यांनी आपल्याला एक शब्द दिला होता की भाजप सत्ता आल्यानंतर पहिल्याच कॅबिनेटमध्ये ते आपल्याला आरक्षण देणार होते, पण त्यांचा तो शब्द त्यांनी पाळला नाही आणि गेले 10 वर्ष आपल्याला ते सतत फसवत आले होते. आपल्या माती टीस मारला, आपल्या माती समित्या मारल्या आणि वेळोवेळी वेळकाढूपणा केला. कोर्टामध्ये देखील, न्यायालयीन लढ्यामध्ये देखील आपल्याला ते त्या लोकांनी वेळकाढूपणा केला आणि म्हणून उद्रेका स्वरूप पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आम्ही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं, महाराष्ट्राच्या धनगर जमातीच्या वतीनं आम्ही अमरण उपोषण केलं होतं आणि त्या संदर्भात आपल्याला एक आश्वासन दिलं होतं की आम्ही निश्चितपणे लवकरात लवकर आपल्याला धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करू. या संदर्भात आम्हाला शब्द मिळाल्यानंतर आम्ही तो आरक्षणाचा तात्पुरत्या स्वरूपात आम्ही स्थगित केलं होतं आणि ते शब्द परत आम्हाला न पाळल्यामुळं, आमच्यावर परत धोका झाल्यामुळं आज या पंढरपूर या नगरीमध्ये आम्ही सर्व तरुण वर्ग, आम्ही सर्व धनगर समाजामधील सर्व मान्यवर या सर्वांनी सोबत बसून एक मिटिंग घेतली आणि त्यामध्ये असा निर्णय झाला की आपण पंढरपूर या ठिकाणी अमरण उपोषण आपण सुरू करायचं आहे. हे अमरण उपोषण आम्ही सत्ताधारी आणि विरोधक या दोघांच्या विरोधासाठी करतो आहे, कारण सत्ताधारी जेव्हा विरोधात होते त्यांनी आम्हाला शब्द दिला आणि आता जे विरोधकात आहेत ते सत्तेमध्ये होते, त्यांनी देखील आम्हाला फक्त आणि फक्त फसवण्याचंच काम केलेलं आहे. आणि म्हणून या क्षणी आम्ही विरोधकांना देखील आम्ही बजावून सांगू इच्छितो आणि सत्ताधारींना देखील आम्हाला सांगायचं असं आहे की तुम्ही निश्चितपणे जर आम्हाला आता आरक्षणाची अंमलबजावणी, आमच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी आणि आम्हाला ST आरक्षणाचं सर्टिफिकेट जर आमच्या मुलांच्या हातात दिलं नाही तर निश्चितपणे धनगर जमात ही तुम्हाला या 2024च्या इलेक्शनमध्ये खाली केसल्याशिवाय राहणार नाही. कारण 90 ते 100 असे मतदारसंघ आहेत की ज्यामध्ये धनगर बहुल समाज आहे आणि निश्चितपणे आम्ही जर निवडून येत नसो तर आम्ही निश्चितपणे आमच्यात इतकी ताकद आहे की आम्ही तुम्हाला पाडू आणि निश्चितपणे येणाऱ्या या 2024च्या इलेक्शनमध्ये आम्ही आमचेच उमेदवार उभं करून आम्ही हे पाहू की आम्ही हे निश्चित करू की आमचे उमेदवार कसे विधानसभेमध्ये पोहोचतील, कारण आम्हाला न्याय प्रक्रियेमध्ये यायचं आहे, आम्हाला आरक्षण देणारं बनायचं आहे. कारण आरक्षण घेणं फक्त आमचा हा उद्देश नाही, कारण आम्हाला आमची जी जमात आहे त्याला पुढे घेऊन जायचं आहे, त्याचा विकास करायचा आहे, आमच्या मुलाबाळांचा विकास करायचा आहे, त्यांचा भविष्याचा विकास करायचा आहे.
तुम्ही साहेब आजच्या या आमरण उपोषण आंदोलनामध्ये जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं संपूर्ण महाराष्ट्रानं या ठिकाणी समर्थन केलेलं आहे, सर्व आंदोलकांनी समर्थन केलेलं आहे. त्या तुमच्या भूमिकेला सर्वांनी पाठिंबा दिला, काय कारण आहे? तुम्ही कोणती भूमिका आज या ठिकाणी घेतली ते सांगा.
आपली भूमिका स्पष्ट आहे. आपली भूमिका इतकीच होती की आजपर्यंत गेले 60-65 वर्षांपासून आपल्याला जो अन्याय होतो आहे, आपल्याला जो अत्याचार होतो आहे, आपल्याला जे दुय्यम दर्जेचा आपल्याला एक अनुभव आलेला आहे, आपला फक्त चपलासारखा वापर होत आहे, आपल्या कार्यकर्त्यांच्या सोबतची वागणूक होत आहे, आपल्याला कोणताही पक्ष तिकीट देत नाही आणि ह्या सर्वांचं कारण हा मूळ एकच आहे की धनगर ST आरक्षण. जेव्हा आम्हाला धनगर ST आरक्षणाचं सर्टिफिकेट भेटेल तेव्हा आम्हाला या कोणत्याही यांच्या मागं लागायची गरज भासणार नाही, कारण आम्ही स्वतः इतके मजबूत आहोत, धनगर समाज इतका मजबूत आहे की तो निश्चितपणे आपल्या आपल्या उमेदवारांना निवडून आले. आणि आता आपल्या समाजामध्ये धनगर समाजातल्या युवकांमध्ये आता एक नवचेतना जागी झालेली आहे, नवप्रेरणा जागी झालेली आहे आणि ते आता राजकीय खेळ, राजकीय तंत्र ह्या लोकांना आता समजलेले आहेत.
एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो. जशी धनगर समाजाची ST आरक्षण ही गरज आहे, तशी ST आरक्षणासाठी जातनिहाय जनगणना ही देखील एक गरज आहे आणि तुम्ही त्या संदर्भात काही बोलायला तयार नाही. आणि या जातनिहाय जनगणनेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं पाठिंबा दिला आहे, का पाठिंबा दिला असावा आणि जातनिहाय जनगणनेसंदर्भातली तुमची भूमिका काय आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका काय आहे ते सांगा.
RSS हा एक नंबरचा खोटारडा संघ किंवा त्यांचे जे काय असेल ते हे मी जबाबदारीपणाने सांगतो, कारण 1931ला ही जातनिहाय जनगणना झाली होती, त्यानंतर आजपर्यंत जातगणना झालेली नाही. किंबहुना याच्या पुढे जाऊन 2011ला जी आपली जनगणना व्हायला हवी होती ती देखील झाली नाही. आम्ही स्वतः RTI टाकला होता की तुम्ही जातगणना अजूनपर्यंत का केलेली नाही, कारण 2011ला तुम्हाला जातगणना करायची होती. किंबहुना जातगणना म्हणण्यापेक्षा आपण ओव्हरऑल जनगणना करणे अपेक्षित होतं, पण 2011पासून ही जनगणना झालेली नाही. याचा अर्थ काय की या BJP सरकारला, या RSS प्रणित सरकारला हे उघडकीस आणायचं नाही की OBC किती आहे, पिछडा वर्ग किती आहे, दलित किती आहे, शोषित किती आहे, पीडित किती आहे, हे या जनतेसमोर ह्या लोकांना आणायचं नाही. कारण जर हे समोर आलं तर त्याप्रमाणे त्या वाटणीप्रमाणे ह्या सर्व गोष्टी ह्या लोकांना द्याव्या लागतील आणि म्हणून हे लोक जनगणना करत नाहीत. हे जे ह्यांचं सांगणं आहे की आम्ही जनगणना करू, आम्ही हे करू, हे फक्त थोतांड आहे. ह्या इलेक्शनच्या हा स्टंटबाजी आहे. ज्याप्रमाणे ह्या लोकांनी सांगितलं होतं की 15 लाख आएंगे तो 15 लाख आए नहीं, यो जुमला था, तसंच हा देखील जुमला आहे आणि हा जुमला आता लोकांनी ओळखलेला आहे. आणि म्हणून आम्हाला आपल्या माध्यमातून हेच सांगणं आहे की हे जुमलेबाज सरकार आहे, मग आता विरोधी पक्षातले असो अथवा सत्तेधारी असो.
धनगर घटनेमध्ये एसटीत आहे, केंद्रामध्ये तो OBC आहे आणि महाराष्ट्रात तो NTमध्ये आहे, बरोबर? हे त्रांगडं कसं काय निर्माण झालेलं आहे ते सांगा. आणि तीन तीन प्रवर्गाचे आरक्षण असताना देखील धनगर जमातीचा कसलाच विकास का होत नाही आहे ते सांगा.
आम्ही तीन ठिकाणी आहोत, याचं दुर्दैव आहे की आम्ही लहानपणी एका ठिकाणी, वयस्थ एका ठिकाणी आणि वृद्धापकाळ एका ठिकाणी अशी आमची परिस्थिती झाली. म्हणजे लहान एक वेगळीकडं, युवक एक वेगळीकडं आणि म्हातारपणी तर आम्हाला कोण तारणहारच नाही, अशा प्रकारे ही भूमिका झालेली आहे. आणि ह्या गोष्टीला सर्वस्व ही राजकीय मंडळी जबाबदार आहेत. कारण आमचं आरक्षण, मूळ आरक्षण आमचं शेड्यूल ट्राईबचं होतं, जे प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये निघालं होतं आणि त्या प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये आम्ही शेड्यूल ट्राईबमध्ये असताना देखील काही मंडळींनी पोट सोळा पायी की धनगर समाज हा आता मोठा होईल, धनगर समाज हा बलाढ्य होईल, धनगर समाजाचे आमदार होतील, धनगर समाजाचे खासदार होतील, धनगर समाजाचे कारखाने होतील, धनगर समाजाचे लोक उद्योजक होतील, ह्या पोटशुळीपायी काही कटकारस्थाने करून आम्हाला STमध्ये न देता NTचं आमच्या अंगावर मारलं, त्यासोबत OBC आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे तीन प्रकारचे आरक्षण, हा एकमेव असा धनगर समाज आहे.
म्हणजे तिन्ही घरचा पाहुणा उपाशी अशी सगळी अवस्था आहे.
अगदी खरी गोष्ट आहे की आपण म्हणतो त्याप्रमाणे तिन्ही घरचा पाहुणा हा उपाशीच राहतो आणि आम्ही गेले 60 वर्ष उपाशीच आहोत. आमची मुळबाळे उपाशी आहेत, आमचं भवितव्य अंधारात आहे आणि येणाऱ्या काळात हा निश्चितपणे आम्हाला बदल घडवायचा आहे आणि म्हणून आपण हे आजपासून हे अमरण उपोषणाचं हत्यार उपसलेलं आहे.
एक शेवटचा प्रश्न, 2024च्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात समाजानं कोणता स्टँड घेतला पाहिजे? एक आंदोलन करते म्हणून तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणे पहा, 2024मध्ये सर्वप्रथम मला हे सांगायचं आहे की हे दोन प्रकारचे आपल्याला लढाई लढायचे आहेत. एक लढाई आपण ही आता लढतो आहे, रस्त्यावरची लढाई, आणि दुसरी लढाई आपल्याला लढायची आहे ती मतपेटीची लढाई लढायची आहे. आणि या मतपेटीच्या लढाईमध्ये आपले उमेदवार आपल्याला निवडून आणावे लागतील, आपल्याला या न्याय प्रक्रियेत आपल्याला सामील व्हावं लागेल, तर आणि तरच आपले हे जे काय शेड्यूल ट्राईबचे आरक्षण असतील, आपला विकास असेल, आपलं भविष्य असेल, तर ते आपल्याला सुधारता येईल, आपल्याला सुधारून घेता येईल. नाहीतर आपण किती जरी अमरण उपोषण केले, आपले किती जरी बांधव मेली तरी आपल्याला आरक्षण भेटणार नाही. आणि म्हणून आपल्याला मतपेटीची जी लढाई आहे ती मतपेटीची लढाई आपल्याला लढायची आहे. आणि म्हणून यासाठी आपल्याला संघटित झालं पाहिजे, यासाठी आपल्याला एक संघ झालं पाहिजे, यासाठी आपल्याला ज्या राजनीतिक चालीखेळी असतात या आपल्याला समजून घेतल्या पाहिजेत.
ST आरक्षणाच्या प्रश्नावरती, OBC आरक्षणाच्या प्रश्नावरती तुम्ही जनतेच्या प्रश्नावरती एक राजकीय पक्ष देखील स्थापन केला आहे. या पक्षाची 2024च्या निवडणुकीमध्ये काय भूमिका असणार आहे?
आपण भारतीय लोकशक्ती पार्टी या नावाचा पक्ष 2022मध्ये दिल्लीमध्ये आपण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया या ठिकाणी रजिस्टर केला. याचं कारणच असं होतं की माझा पिछडा वर्ग, माझे वंचित, शोषित, पीडित या सर्वांना तिकीट मिळावं. कारण हे जे प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत हे आमच्या OBC असेल, आमचा पिछडा वर्ग असेल, आमचा दलित असेल, ह्या सर्वांचा फक्त आणि फक्त मताचा वापर करून घ्यायचा, त्यांना प्रचारापुरता वापर करून घ्यायचा आणि त्यांना चपलीसारखं किंवा धुळीसारखं फेकून द्यायचं, इतकंच आजपर्यंत ह्या लोकांनी केलेलं आहे. आणि म्हणून माझ्या आपल्या या चॅनलच्या माध्यमातून माझ्या सर्व OBC समाजाला, माझ्या धनगर समाजाला आव्हान आहे की जर तुम्हाला हे कुठलेही प्रस्थापित पक्ष तिकीट देत नसतील आणि जर तुमची तितकी तयारी असेल तर निश्चितपणे भारतीय लोकशक्ती पार्टीचे दरवाजे आपल्यासाठी रात्रंदिवस खुले आहेत. तुम्ही यावं आणि AB form घेऊन जावं.
निश्चितच. तर हे होते माननीय डॉक्टर श्री ईश्वर यमगर साहेब, ज्यांनी धनगर आरक्षणाच्या प्रश्नावरती, OBC आरक्षणाच्या प्रश्नावरती, ST आरक्षणाच्या प्रश्नावरती, जनतेच्या विविध प्रश्नांच्यावरती आणि महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टिकोनातून, देशाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या नव्या राजकीय पक्षाची नोंदणी केलेली आहे. त्यांनी नुकतीच लोकसभेची निवडणूक देखील स्वतःच्या पक्षातून लढलेली आहे आणि त्यांनी लक्षवेधी मतं जे आहेत ते या ठिकाणी घेतले आहेत. वेगवेगळ्या विषयांच्यावरती ते सविस्तर या ठिकाणी बोललेले आहेत. पुन्हा एकदा लवकरच मी माननीय डॉक्टर श्री ईश्वर यमगर यांना या सर्व विषयावरती घेऊन आपल्या सर्वांच्या समोर येईन. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद डॉक्टर यमगर साहेब, आपण आमच्याशी बोललात त्याबद्दल. पंढरपूर येथून मी अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.